उपवासाला तेच तेच खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर हा उपवासाचा बटाटा वडा करून खायला काहीच हरकत नाही. बघा हा किती छान कुरकुरीत कमी कुरकुरीत खुसखुशीत हा बटाटा वडा एकदा नवीन नवीन पदार्थ म्हणून खायला काहीच हरकत नाही. सारखा तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो असा हा बटाटा वडा. असा असा हा बटाटा वडा खुसखुशीत आणि <clears throat> कुरकुरीत हा असा बटाटा वडा करायला काहीच हरकत नाही. आणि त्याच्याबरोबर ही अशी खमंग अशी छान चटणी एकदम मस्त, एकदम उपवासाच्या दिवशी एकदम मस्त बेत आहे हा. एकदा तुम्ही ट्राय करायला काहीच हरकत नाही. बघा किती छान आलेले आहे तर हे उपवासाचे <clears throat> बटाटे वडे. चला आपण हे तयार करू. उपवासाला जर तेच तेच पदार्थ खाऊन तुम्ही कंटाळला असाल, सारखा सारखा साबुदाणा आणि भगर. साबुदाणा हा शरीराला काही काहींच्या शरीराला खूप त्रासदायक असतो, त्यापासून ॲसिडिटी तयार होते. आणि भगर जर आहे ना तर भगर पण ही पण काही काहींना शरीराला थंड पडते, म्हणून तिच्यापासून सुद्धा त्रास होतो. म्हणून असे सारखे सारखे तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर असा उपवासाचा साबुदाणा वडा खमंग खुसखुशीत असा उपवासाचा साबुदाणा वडा क करायला काहीच हरकत नाही. बघा किती छान झाले. आणि त्याबरोबर ही चटणी आणि ही आमटी, उपवासाची ही चिंचगूळ घातलेली आमटी, एकदम नवीन प्रकार आहे हा आणि करायला काहीच हरकत नाही. करायला सोपा आणि खायला एकदम खुसखुशीत चविष्ट खमंग असा हा उपवासाचा वडा. चला तर मग बघू आपण रेसिपीला सुरुवात करू. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे मी असे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. चला तर मग बघू आपण रेसिपीला सुरुवात करू. आणि तुम्हाला ना माझ्या आषाढी एकादशीच्या भरभरून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा, शांततेचा, उत्कर्षाचा जावो हे स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे बघा हे उपवासाचे <clears throat> बटाटा वडा कसा तयार करायचा याची रेसिपी सांगितलेली आहे. तर हे बघा आपल्या सारखा सारखा साबुदाणा वरईची खिचडी खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर एक वेगळं म्हणून हे साबुदाणा वडे एकदम खमंग खुसखुशीत असे साबुदाणा वडे कसे करायचे ते तुम्हाला मी या रेसिपीमध्ये सांगितल्याबरोबर ही चटणी केलेली आहे आणि ही आमटी केली आहे, ते पण कशी करायची हे तुम्हाला अगदी सविस्तर एकदम साध्या सिंपल हिच्यामध्ये मी ही रेसिपी तुमच्यासमोर शेअर केली आहे. चला तर वेळ न दौडता आपण रेसिपीला सुरुवात करू. धन्यवाद. त्यासाठी आपण आधी वड्यांबरोबर <clears throat> चिंचगुळाची आमटी कशी करायची ते बघू. ती करून ठेवली म्हणजे मग वडे करायला आपण मोकळे होऊ. म्हणून आधी काय करायचं, गॅस सुरू करायचा. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये अगदी थोडं पोहे खायचं, दीड ते दोन चमचे तेल घालायचं. या आमटीला जास्त तेल लागत नाही. आपलं तेल तापलं म्हणजे जिरं घालायचं आणि गॅस अगदी मंद ठेवायचा. जिरं घातलं की थोडं तिखट घालायचं. तिखट जळू नये म्हणून थोडं पाणी घालायचं. यातनं उकडलेलं पाणी घालायचं. आपल्याला जेवढी आमटी पाहिजे तेवढी आमटी करायची, तेवढं पाणी घालायचं. पाण्याला साधी एक उकडी येऊ द्यायची. काय असतं, वड्यांबरोबर जर चटणी केली ना, चटणी चालते, शेंगदाणे उपवासाची चटणी आपण सुद्धा करू शकतो, पण हे असं जर <clears throat> आमटी केली ना तर एकदम ओलं छान खाता येतो वडा. त्या आमटीमध्ये भिजवून भिजवून वडा छान खाता येतो. पाणी उकडायला लागलं म्हणजे त्यामध्ये दाटसरपणा येण्यासाठी शेंगदाण्याचं हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं आहे ते घालायचं. आपल्याला हा ही आमटी जशी घट्ट किंवा पातळ जशी पाहिजे त्यानुसार कूट घालायचं. थोडा दाटसरपणा <coughs> येण्यासाठी आपण बटाट्यांसाठी बटाटे उकडलेले असतात ना ते घालायचं थोडा चिरून, म्हणजे थोडा घट्टपणा येतो. हे चिंचेचा कोळ केलेला आहे ना तो घालायचा. यामध्ये बघा हा पोहे खायचा <clears throat> अडीच चमचे मी गूळ घेतलेला आहे आणि दोन चमचे साखर घेतलेली आहे. हे गोड तुम्हाला किती आवडतं त्यानुसार घालायचं. एक उकळी आली की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता उकळी आलेली आहे, आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालू. हे थोडं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता छान जवळजवळ दहा ते बारा मिनिट अगदी मंद हिच्यावर चांगली उकळी येऊ द्यायची. आपली आमटी उकडते तोपर्यंत आपण चटणी पण करू. तर त्या चटणीसाठी बघा <clears throat> हे मी भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. शेंग कूट कुटाऐवजी तुम्ही भाजलेले शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. हे तीन चार मिरच्या घेतल्या. मिरच्या ह्या तुमच्या आवडीनुसार घ्यायच्या, किती तिखट आहे तुम्हाला किती तिखट लागतं त्यानुसार. आणि हे को <clears throat> डेसिनेट कोकोनट घेतलेलं आहे मी पावडर त्याची. तुमच्याकडे ओलं खोबरं असलं ना तर ते घेऊ शकता किंवा खोबऱ्याचे काप घेऊ शकता. त्यानुसार यामध्ये थोडं जिरं घातलेलं आहे आणि हे दही घालायचं चवीनुसार. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. बघू शकता अशी आपली ही चटणी वाटून झालेली आहे. आता आपण एका हे बाउलमध्ये काढून घेऊ. चटणीमध्ये चवीनुसार मीठ घालायचं. हे थोडं मीठ घातलं, त्यानंतर थोडी साखर घालायची थोडी. हे चांगलं छान मिक्स करून घ्यायचं असं. हे बघा असं हे छान मिक्स करून घेतलं.
साखर घातल्याने काही चव खूप छान लागते आणि जे तिखट असतं ना ते मेंटेनन्स होतं, म्हणून थोडी साखर घालायची. आता याला आपण वरतून फोडणी देऊन देऊ जिरे तेल जिऱ्याची. आपलं हे तेल चांगलं तापलं, त्यामध्ये जिरं घालायचं आणि याच्यावर टाकायचं. बघा अशी आपली ही एकदम छान टेस्टी अशी चटणी तयार झालेली आहे वड्यांबरोबर खाण्याची, उपवासाची. आपली आमटी पण खूप छान झाली, हे बघा झाली आता एकदम छान. दहा ते बारा मिनिट झाली आणि हे बघा एकदम घट्ट पण नाही पातळ पण अशी छान झालेली आहे. आता गॅस बंद करून याच्यावर झाकण ठेवून देऊ. हे बघा आमच्या घरामध्ये दोनच जण खाणार आहे, तुमच्या घरामध्ये किती लोक खाणार आहे त्यानुसार हे पीठ भिजवायचं. कुठ घरातली कुठली वाटी सेट करून घ्यायची. हे बघा मी हे एक कपभर पीठ घेतलेलं आहे. हे हे रा-, राजगिऱ्याचं पीठ आहे. तुम्ही काय कर राजगिऱ्याचं आणि त्यामध्ये थोडंसं तुमच्याकडे साबुदाण्याचं असलं तर थोडं साबुदाण्याचं किंवा शिंगाड्याचं पीठ असं तुम्ही मिक्स करून सुद्धा करू शकता. मी हे फक्त <clears throat> राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हे राजगिऱ्याचं पीठ नाही, याच्यात थोडासा चिकटपणा नसतो म्हणून अगदी थोडं थोडं पाणी घालत घालत भिजवायचं, नाही तर एखाद्या वेळेस राजगिऱ्याचं पीठ घरात कमी असतं आणि पातळ झालं तर मग ते वडे बरोबर होणार नाही, म्हणून अगदी थोडं थोडं पाणी घालत घालत भिजवायचं. हे बघा असे पीठ भिजवायचं, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. असं भिजवल्यानंतर हे बाजूला एका झाकण ठेवून एक बाजूला ठेवून देऊ. हे बघा आता त्या वड्यांची आपल्याला भाजी करायची आहे. तर भाजीनं जर लो चार पाच लोक असले घरामध्ये खाणारे तर अर्धा किलो बटाटे पुरत. आमच्याकडे दोनच आहे तर मी हे पाव किलो बटाटे घेतले, जवळजवळ हे मीडियम आकाराचे चार बटाटे. आता हे साधा साधारण असे कुच करून घ्यायचे, जास्त बारीक करायचे नाही आहे, असे थोडे जाडसरच गाठी गाठी ठेवायचे. यामध्ये हा मिरचीचा ठेचा केलेला आहे मी तीन चार मिरचीचा, तुम्हाला जसं आवडेल तसं मिरचीच्या ऐवजी तुम्ही तिखटसुद्धा टाकू शकता. यामध्येच मी थोडं जिरं कुटून घेतलेलं आहे, तो घालायचा. यामध्ये शेंगदाण्याचं कूट के-, केलेलं हे घालायचं. शेंगदाण्याचं कूट यामध्ये खूप छान लागतं आणि चवीनुसार मीठ घालायचं.
मिक्स करून घ्यायचं असं. सर्व मिक्स झाल्यानंतर तुम्हाला हवे त्या आकाराचे गोळे करायचे, लहान मोठे असे गोळे करायचे आणि हे असे थोडे चप्पट करायचे, असा टिक्कीचा आकार द्यायचा त्यांना. असे सर्व गोळे करून घ्यायचे. असे आपले हे गोळे सर्व तयार झालेले आहे. असे गोळे तयार करून घेतले ना की आपल्याला वडे काढायला एकदम बराबर निघतात. हे वेळ जात नाही आपला की गोळे बनवा आणि मग ते भिजवा, त्यामुळे आधी असे गोळे करून घ्यायचे. आपले गोळे तयार झाले, पीठ तयार <clears throat> पीठ भिजवून तयार आहे. आता आपण <clears throat> आलूवडे तळायला घेऊ. त्यासाठी काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची, कढईमध्ये तेल ठे-, ठेवायचं गरम गरम करायला. हे बघा वडा कसा तळायचा ते तुम्हाला सांगते. हे जी टिक्की केलेली असते ना ही याच्यामध्ये टाकायची अशी आणि याच्यावरून हे पीठ टाकायचं असं छान अशी उलटवायची, याच्यावरून घ्यायची आणि हे असं घ्यायचं आणि कढईमध्ये असं अलगद सोडायचं. आता माझी कढई छोटी आहे त्यामुळे मी एकच तळते, तुमची मोठी असली ना तुम्ही दोन तीन तळू शकता. हे बघा असा आपला हा उपवासाचा वडा तयार झालेला आहे तळून.
याप्रमाणे असे आपले हे बटाटे वडे सगळे तयार करून झालेले आहे. हे बटाटे वडे एकदम कुरकुरीत खुसखुशीत झालेले आहे. उपवासाच्या दिवशी पोटभरीचं एकदम मस्त जेवण आहे. मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटू, चला तर मग भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.